नमस्कार, ज्योतिष रेसिपी पंधरामध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला की कैऱ्या येतातच आणि कैऱ्याचं पन्ह हे उष्णता कमी करण्यासाठी खूपच चांगले आहे. तर कैरीचं पन्ह कसे बनवतात ते पाहू. येथे मी एक मोठी कैरी घेतलेली आहे आणि तिची अशी वरची साल कटरने कट करून घ्यायची. कुणी हे पन्ह बनवताना डायरेक्ट कैरी उकडून घेतं आणि नंतर त्यामधला गर काढून घेऊन ती साल टाकून देतं, पण ती खूपच किचकट पद्धत आहे, त्याच्यामुळे मी या पद्धतीने करत आहे. तर या कैरीची आपण पूर्ण साल काढून घेतली आहे. आता त्यामधील कोय काढून टाकायचे व तिचा गर काढून घ्यायचा. मोठी कैरी असल्यामुळे मी इथे एकच घेतली आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त कैऱ्या घेऊ शकता. हे कैरीचं पन्ह उन्हाळ्यामध्ये पिल्याने चांगले राहते, त्याने उष्णताही कमी होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. तर हा कट केलेला कैरीचा गर आपण एका पातेल्यामध्ये घालून उकडून घ्यायचा. त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. येथे मी गॅस पेटवून त्यावरती स्टीलचे भांडे ठेवलेले आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि आपण कट केलेली कैरी त्यामध्ये घालून घ्यायची आणि झाकण ठेवून कैरी चांगली उकडू द्यायची. दहा ते पंधरा मिनिटांनी कैरी चांगली उकडली की नाही ते पाहायचे आणि कैरी येथे कैरी उकडलेली आहे. आता ही कैरी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. कैरी उकडल्याच्या नंतर थोड्या वेळ थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. त्यामध्ये फ्लेवरसाठी मी थोडासा पुदिनाही टाकला आहे. पुदिना ही प्रकृतीने थंड असल्यामुळे उन्हाळ्यात खाल्लेला चांगलाच राहतो. त्यामध्ये मी दोन तीन मिरे बारीक करून टाकले आहे. थोडीशी जिरे पावडरही बारीक करून घेतली आहे आणि एक छोटी वाटी साखरही मी येथे घातली आहे.
तुम्ही चवीनुसार साखरेचा वापर करू शकता. आणि इथे मी काळे मीठ घेतलेले आहे, स त्याला आपण सैंधव मीठ म्हणतो. मी ते सैंधव मीठ टाकले आहे. चवीनुसार तेही तुम्ही घेतले तरी चालते किंवा आपले रेग्युल रोजचे रेग्युलरचे मीठ घेतले तरीही चालते. आणि हे आता आपण ग्राइंड करून घेतले आहे. आता यामध्ये आपण अंदाजे दोन तीन चमचे घालून घ्यायचे आणि त्यामध्ये थंडे पाणी घालून घ्यायचे आणि चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये मी दोन आईस क्यूब टाकले आहेत व एक पुदिन्याचे पान. आपले पन्हे तयार आहे. तुम्हाला हे पन्हे आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.